तेल्हारा तालुक्यात रानडुकरांचा धुमाकूळ, बाभुळगाव शेत शिवारातील पिकाचे नुकसान त्वरित पंचनामे करून नुकसान भरपाई द्या, शेतकऱ्यांची मागणी. तेल्हारा तालुक्यातील बाभुळगाव शेत शिवारात पेरलेल्या सोयाबीन तुरीच्या पिकांवर रानडुकरांनी जोरदार हल्ला चढवला असून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. नुकत्याच झालेल्या पावसानंतर तुरीचे रोप उगवलेले असतानाच रानडुकरांनी शेतात घुसून पिकाची नासधूस केली. गेल्या दोन तीन दिवसांपासून रात्रीच्या वेळेस रानडुकरांचा त्रास वाढत असल्याने शेतकऱ्यांनी सोयाबीन तूर पेरणीनंतर उगवलेली तुरीची रोपे रानडुकरांनी उकरून टाकली. भारत वैतकार व मोहन वैतकार दोघं मिळून चार एकर मधील सोयाबीन व तूर पेरणी केली व त्यामधील संपूर्ण शेतातील तूर उद्ध्वस्त झाली आहे. यामुळे शेतकरी हवालदिल झाले असून त्यांच्यावर आर्थिक संकट कोसळले आहे. शेतकऱ्यांनी तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. तसेच पीक नुकसानीचे पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी करण्यात आली आहे. बाभुळगाव व परिसरातील शेतकरी रात्रभर शेतात अंधारात बॅटरीला घेऊन फटाके व टीन वाजवून रानडुकरांना हुसकावून लावण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र तरीही हा त्रास कमी होण्याचे नाव घेत नाही. प्रशासनाने लवकरात लवकर उपाययोजना कराव्यात अशी मागणी परिसरातील शेतकरी वर्गातून होत आहे. शेतकरी पुत्र अरुण वैतकार. DCN न्यूज करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.